नीट परीक्षेच्या पेपरफुटी प्रकरणाचं लातूर कनेक्शन समोर आलंय. या प्रकरणी सार्वजनिक परीक्षा गैरव्यवहार प्रतिबंधक कायदा दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातला पहिला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यासोबतच राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. तर गहू आणि पिठाच्या वाढत्या किमतींवरनं केंद्र सरकार ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकूयात. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस जून, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नीट परीक्षेसंबंधीची. सध्या संपूर्ण देशाचं लक्ष या प्रकरणाकडे लागलेलं आहे. या दरम्यान नीट परीक्षेच्या पेपरफुटी प्रकरणाचं कनेक्शन मराठवाड्यातल्या लातूरशी असल्याचं समोर आलंय. नीट परीक्षेच्या पेपरफुटीत सहभागी असल्याच्या संशयावरनं लातूरमध्ये चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारनं संमत केलेला सार्वजनिक परीक्षा गैरव्यवहार प्रतिबंधक कायदा दोन हजार चोवीस या अंतर्गत दाखल करण्यात आलेला राज्यातला हा पहिला गुन्हा आहे. आणि हा गुन्हा दाखल झालेल्या चौघांपैकी जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक पदावर कार्यरत असलेल्या जलील उमर खां पठाण यास अटक करून पोलिसांनी सोमवारी न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. नीट परीक्षेत गैरकृत्य केल्याप्रकरणी संजय तुकाराम जाधव, जलील उमर खां पठाण, इरन्ना मशणाजी कोनगलवार आणि दिल्लीतील गंगाधर यांच्या विरोधात लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रविवारी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यापैकी पठाण आणि जाधव यांना नांदेडच्या एटीएस पथकानं शनिवारी रात्री उशिरा ताब्यात घेतलं होतं, पण प्राथमिक चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आलं होतं. मात्र यानंतर जाधव फरारी झालाय. तर पठाणला पोलिसांनी आज पुन्हा एकदा ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. त्यामुळे लातूर नीट पेपर फुटीचे धागेदोरे दिल्लीपर्यंत पोहोचले असल्याचं निष्पन्न झालं. आता येणाऱ्या काळात या प्रकरणात काय समोर येत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पावसाची. अरबी समुद्रावरनं मान्सूनचा प्रवाह बळकट होऊ लागलाय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बाष्प किनाऱ्यांकडे येते. त्यामुळे कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याचे संकेत आहेत. त्यामुळे आज राज्यात कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मान्सूननं संपूर्ण राज्य व्यापलेलं असून कोकणातले सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडसह पुणे यांसह सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर उत्तर कोकणात जोरदार तर उत्तर महाराष्ट्र विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, पालघर, ठाणे आणि मुंबईमध्ये जोरदार पाऊस, तर नंदुरबार, धुळे, नाशिक, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इथं वादळी पाऊस होईल असा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महागाई संबंधीची. गहू आणि पिठाच्या वाढत्या किमतींवरनं केंद्र सरकार ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. मोदी सरकारनं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत गव्हाच्या साठेबाजारीवर निर्बंध आणले आहेत. सरकारनं आपल्या निवेदनात म्हटलंय की देशात खाद्य सुरक्षेला नियंत्रित करण्यासाठी आणि जमा खर्च अफवांवर नियंत्रणासाठी सरकारकडनं ट्रेडर्स, होलसेलर्स, रिटेलर्स, मोठे चेन रिटेलर्स आणि प्रोसेसर्स यांच्यासाठी गव्हाची स्टॉक लिमिट निश्चित करण्यात आलेली आहे. तर ग्राहक प्रकरण आणि खाद्य वितरण मंत्रालयानं गव्हाच्या बाजारपेठीवर नियंत्रण करण्याच्या या निर्णयाची माहिती देताना सांगितलंय की देशात खाद्य सुरक्षेचा मुद्दा लक्षात घेताना गव्हाच्या साठेबाजीवर नियंत्रण आणणं आणि चुकीच्या पद्धतीनं होत असलेल्या चर्चांना विराम लागण्यासाठी सरकारनं गव्हावर साठेबाजीवर नियंत्रण लावण्याचा निर्णय घेतलाय. साठेबाजीबाबतचा हा निर्णय सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांवर लागू होईल. चोवीस जून दोन हजार चोवीस पासूनच हा नवा आदेश लागू होणार असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हा आदेश अस्तित्वात असणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे निवडणुकांसंबंधीची. लोकसभा निवडणुकीत पिपाणी या चिन्हाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला चांगलाच फटका बसल्याचं पाहायला मिळालं होतं. आता या पक्षानं विधानसभेसाठी हे चिन्हच वगळण्याची मागणी केली आहे. याबाबतचं पत्र केंद्रीय निवडणूक आयोगाला देण्यात आलं असून याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा सुद्धा पक्षाकडनं देण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह देण्यात आलं होतं आणि अपक्ष उमेदवारांना पिपाणी हे चिन्ह देण्यात आलं. या दोन्ही चिन्हांमध्ये साधर्म्य असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांना फटका बसलाय, त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी हे चिन्ह वगळावं अशी मागणी करण्यात येते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नोकऱ्यांसंबंधीची. भारतात जुलै दोन हजार पंधरा ते जून दोन हजार सोळा आणि ऑक्टोबर दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत उत्पादन क्षेत्रातले अठरा लाख असंघटित उद्योग बंद झाल्याचं समोर आलंय. तसंच या कालावधीत या असंघटित उद्योगांमध्ये काम करणाऱ्या चौपन्न लाख लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. असंघटित क्षेत्रातल्या उपक्रमांचे वार्षिक सर्वेक्षण आणि राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानं दोन हजार पंधरा सोळामध्ये केलेल्या सर्वेक्षणाच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या विश्लेषणातनं ही बाब समोर आली आहे.
असंघटित क्षेत्रातल्या या उपक्रमांमध्ये साधारणपणे लहान व्यवसाय, एका व्यक्तीची मालकी, भागीदारी आणि असंघटित क्षेत्रातल्या व्यवसायांचा समावेश होतो. वरील आकडेवारीवरनं असं दिसून येतंय की सरकारनं सुरू केलेल्या मेक इन इंडिया या उपक्रमाचा उत्पादन क्षेत्रातील व्यवसायाला फारसा फायदा झालेला नाहीये. त्यामुळे मेक इन इंडिया उपक्रमावर तज्ज्ञ चिंता व्यक्त करतायत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. झिम्बाब्वे टी ट्वेंटी मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये I P एलच्या यंदाच्या मोसमात चमकदार खेळ करणाऱ्या नवोदित क्रिकेटपटूंना भारतीय संघात संधी देण्यात आलेली आहे. यामध्ये रियान पराग, अभिषेक शर्मा आणि नितीश कुमार रेड्डी या युवा खेळाडूंना प्रथमच भारतीय संघात संधी देण्यात आलेली आहे. तर शुभमन गिलकडे या संघाचं नेतृत्व सोपवण्यात आलेलं आहे. भारत झिम्बाब्वे यांच्यामध्ये सहा ते चौदा जुलै या दरम्यान पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळवण्यात येणार आहे. या मालिकेसाठी अनेक दिग्गज खेळाडूंना विश्रांती देण्यात आलेली आहे. या मालिकेसाठी भारतीय संघात शुभमन गिल कर्णधार, यशस्वी जयस्वाल, ऋतुराज गायकवाड, अभिषेक शर्मा, रिंकू सिंग, संजू सॅमसन यष्टीरक्षक यांच्यासह ध्रुव जुरेल यष्टीरक्षक, नितीश कुमार रेड्डी, रियान पराग, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, आवेश खान, खलील अहमद, मुकेश कुमार, तुषार देशपांडे यांचा समावेश करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री ते खासदार असा प्रवास केलेल्या कंगना रणौतची. कंगनानं संसदेत लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली आहे. त्यानंतर तिनं महाराष्ट्र सदनाला भेट दिली आणि हे सदन पाहिल्यानंतर ती अक्षरशः भारावून गेलेली दिसली आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्र सदनातच राहण्याची परवानगी मिळावी, इतकंच नाही तर मुख्यमंत्र्यांचा सूट मिळावा अशी मागणी सुद्धा तिनं केल्याचं सूत्रांकडनं कळतंय. कंगनानं महाराष्ट्र सदनाला भेट दिल्यानंतर सदनातूनच कंगनानं महाराष्ट्रातल्या एका बड्या नेत्याला फोन लावला आणि मुख्यमंत्र्यांसाठी राखीव असलेली प्रशस्त खोली अर्थात सूट आपल्याला राहण्यासाठी मिळावा अशी मागणी केल्याची माहिती मिळतेय. मात्र महाराष्ट्र सदन प्रशासनानं ही मागणी फेटाळली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.